बरं, आम्ही आजच्या दिवशी तिथंच राहतो. कशाला जायचंय रानात? बाबाकडे जायचे होय तुला? तुझा बाबाकडे मी राहते.
बाबा तर त्याचं कवा जमलंय का ग जिंदगीमध्ये?
पण त्याला म्हणजे त्याला रानातच राहू वाटतंय. मी इथं आहे, त्याला नाही.
हा
बाबा बाबा म्हणून गावात रानात जायचंय त्याला.
हा,
इथं राहू ना, मी दाजी इथं राहतोच ना.
तो घातलं लोळाय.
तो लुळत नाही काय नाही, हुशार झाला माझा बाप. बाजारात किती छान बाजार करू लागला. लागला का नाही? काही सुद्धा मागितलं नाही तिथं त्यांनी. बाबा तू मागितलं का काही? हुशार झाला ना आता, माळ्याचा बाजार करू लागला.
तिथं काय माळव्याच्या बाजारामध्ये भेंड्या आणि मिरच्या मागण होय.
आणि बाजूने काही बी होत
कालच लोळत होता तिथं कपिलधार मध्ये.
नाही ना मागणार आता काही
कपिलधार मध्ये गाडी जी धरली ती तिथं त्यांनी लोळायच घातलं. आमचं फोन पे बी चालला ना, आमच्याकडे कॅश बी नाही. आणि तिथं खालीच जमिनीवर डायरेक्ट लोळा लोळी सुरू केली.
नाही आता नाही लोळणार. हुशार झाला ना तू, काही कुणाचं मागत नाही ना. आणि ते मामीचे औषधं घेऊन कम पळाला होता त्या दिवशी. मामीचे औषधं रानामध्ये मी तुला हिथं असं हाणलं होतं, ह्या हातावर घेशील का म्हणून तवा कशाला पळाला होता? अयो, मी तिथं हाणलं नव्हतं शिव तुला, मी तुला हिथं हातावर हाणलं होतं. आणि तो माझ्या तिरीचा बदला आज घेतला का?
शिवांश काय आहे हाणव नाही ना मम्माला?
तेव्हा सांगतोय तो तसं हाणलंस म्हणून. तसं नव्हतं हाणलं, मी असं हाणलं होतं.
सांगतोय ते.
ह्या हाताने घेशील का, घेशील का, घेशील का, असं हाणलं होतं. कानपडीत हाणली होती का? चला आता दोन बाजारला कुठं जायचंय?
<laughs> बर मम्माला राहू दे ना आज इथं, मम्माला राहू दे. काय आहे फटके खाचीन शिवांश? येऊ दे घ्यायला ह्याच्या नाही ना नाकावर बुक्की घातली मग बघ.
शिव कूलर बी बिघडले बाबा रानातलं. कूलर नाही चलत, मोटर चलत आहे, कूलर चाला नाही.
रानातलं कुल कस काय बिघडलं? आणावं लागन तुला उद्या कधी आणतो.
फॅन का मम्मी येऊन देत नाही बाई. शिव काय रानात मच्छर मरणाची, तिथं तिथं किती छान आहे, फॅन आहे तुम्हाला वरून. आणि काय आहे रानामध्ये? त्या नुनूला हानी तो मरणाचे क्रीट होत ते दारात, मच्छर येत, लाईटी जाते. जात होता आम्ही. तुम्ही उद्याशाले अंकलच्या गाडीत, तुमच्याकडे येणंच चुक आहे बघ. लाग मागं दिवाण. चल दादू चल, तू पप्पाच्या गाडीवर ये.
चल.
भैयाला राहून देऊ तुला, तू चल माझ्या संग.
भैयाला बी घेऊन चालायचं होय. किती म्हणा तू मच्छर चावते कानापाशी. मच्छर कसे करते सांग बरं. गाणं कसे म्हणतात कानापाशी? गाणं म्हणतात ना मच्छर. बाजारात पिशवी आणा आपली रानात न्यायला तर राहू द्यायचं तुम्हाला.
राहू दे, आपल्याला पाहिजे. लपून ठेवली, आणू नको.
जाऊ ते ओतून देईन. बघ काय करतोय ते.
शिवाय ते आपल्याला पाहिजे, पिशवी देऊन.